नमस्कार मित्रांनो, शेती आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. हे पहा, ही रोपटे लावलेला रोपट्याची नर्सरी आहे. ही मिरचीचे रोपटे आहेत. अशा पद्धतीने बघा किती छान प्रकारे असं लहान आहेत पण भरपूर छान प्रकारे असं केलेलं आहे. वांग आहेत इकडे, हे आहे. ह्या इकडे बघा आजोल्याचे सुद्धा हे आहे, आजोला बनला आहे यांनी शेतीसाठी. एक नंबर ही कोंबड्यासाठी चारा आहे. आणि इकडे कोंबड्याचं नियोजन मित्रांनो पहा कशा प्रकारे आजोला आलेला आहे. अशा प्रकारे एक नंबर आजोला आहे. हे आपण टाकून सुद्धा जाणार आहे, पाहू शकता तुम्ही. ती आजोला काढून दावा भरती. किती दिवसाला येते आता हे?
हे 4 दिवसाला बेड मधून आपण काढतो. 4 दिवसाला आपला 1 किलो मिळतो आपल्याला. कोंबड्या, हा, कोंबड्याला खाण्यासाठी 4 दिवसाला 1 किलो मिळतो.
1 किलो. बर बर बर. आता हे खातील का बरं?
हो, लय आवडीने कोंबड्या खाते हे.
अजून घ्या ना टाकूत मग. कशा टाकावं ते आता?
थंड नाही नाही, पोत्यावर टाकायचं.
भुईला टाकता का त्या डब्यात?
भुईला म्हणजे कसं माती लागते, माती लागल्यामुळं त्यांना खाता येते नीट.
पोत्यावर का? असं आहे का?
चवळ्यावर टाकलं म्हणजे व्यवस्थित त्यांना खाण्यात येते.
ठीक आहे, ठीक.
कोंबड्याचा आवडीचा पदार्थ आहे हा.
आवडीचा पदार्थ आहे ना,
हो, एक नंबर खातात कोंबडे.
टाकून द्यावा बरं, कसं खातेत का नाही बघू.
एक मिनिट आहे, पोत्यावर टाकून दाखवतो त्यांना तुम्हाला.
हां, पहा मित्रांनो कशा प्रकारे असं
बघा कोंबडे किती
प्युअर गावरान पोल्ट्री शेड आहे हे.
किती आवडीने कोंबडे खातात.
यामध्ये बघा किती आवडीनं आजोला खात आहेत बघा.
यांचा आवडीचा पदार्थ आहे हा.
अर्धा अर्धा चाऱ्याचं प्रमाण कमी होतं ह्याच्यामुळं. आपण आजोला केलो, टमाटे कांदे जर टाकलं तर आपलं अर्ध खाद्य वाचत असतं मित्रांनो.
आणि हाय प्रोटीन आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये हाय प्रोटीन बी जास्त प्रमाणात आहे.
प्रोटीन जास्त आहे ना.
हा हा, शेवग्याचा पाला पण आहे.
शेवग्याचा पाला वगैरे बी टाकता वाटतं. इकडून आता कसं मध्ये आतमध्ये यायचं आहे का?
हा, आतमध्ये एंटर.
आतमध्ये एंट्री येण्यासाठी फवारा लावून लागेल ना.
हा, आतमध्ये एंटर करण्यासाठी नवीन माणूस जर असला शेड करण्यासाठी, जर फिरण्यासाठी जर असला तर स्प्रे ठेवलेला आपण इथं हे.
हां हां हां, स्प्रे मारा ना, कुठं मारता.
हा, स्प्रे मारूनच एंट्री घ्यायची आपण.
हां, पहा मित्रांनो, हलका हलका मारा.
पाहायला पाहायला.
आम्ही आता आत जाणार आहे मित्रांनो.
हा,
हे कशाचा स्प्रे आहे?
हे आहे कोर्सोलिन TH म्हणून स्प्रे मिळतं, त्यासाठी आहे हा.
असं आहे का? हा, कोंबड्यासाठी म्हणजे काही होऊ नये, अनेक बिमाऱ्या काही बी येऊ शकतात त्याच्यासाठी पक्ष्यांना ना, त्यासाठी आहे का?
हा, म्हणजे हा कोणताच काही रोग नाही. हा हा हा, हे इकडे पिल्ल्यासाठी सेक्शन आहे पूर्ण हे.
हे पिल्या सेक्शन आहे का?
हा, इकडे हे.
इकडे हे पूर्ण मुक्त संचार आहे का कोंबडी पालन? हे इकडून आता रस्ता आहे का इकडून अशा साईड?
हा, मुक्त संचार हा ना, इकडून जाऊत ना मध्ये, इकडून जाऊ.
इकडून आहे ना.
हा, मध्ये
हे मित्रांनो हे सगळे लहान पिल्ले आहेत. जर कोणाला अंडे कोंबडे पिल्ले पाहिजे असतील तर घेऊन जाऊ शकता इथून.
पिल्ले.
इकडे या.
चला.
इथं पिल्ल्याचं सेक्शन आपल्यामध्ये दुसरे.
इथे दुसऱ्या पिल्ल्या सेक्शन आहे मित्रांनो का इकडं. अशा पद्धतीने बघा, हे ब्रोडिंग सेक्शन आहे.
हा, ब्रुडिंग सेक्शन हे.
हा, लहान पिल्ले जी अंड्या खालून ह्यांनी काढले की इथं आणतात काय?
ते इकडे देतो आता.
का तुमच्याकडे HD आहे का असंच काढता डायरेक्ट?
नाही नाही, आपण कोंबडी खालूनच पिल्ले उगवतो आपण.
कोंबडी खालून पिल्ले उगीत का?
हा, कोंबडी खालूनच पिल्ले काढणं आणि चमाळ करणं, असं ब्रुडिंग करणार करतो आपण.
हा हा, बर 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 बर.
या इकडे आपण आता पलीकडं मोठ्या कोंबड्याकडे जाऊन येतो.
मोठ्या कोंबड्याकडे का? ठीक, तुम्ही तिकडे पण जावा.
हा.
कशा पद्धतीनं काय काय नियोजन केलं हो तुम्ही?
हा, हे पूर्ण आपण फार्म फार्म सुरू होता.
किती खर्च आला तुम्हाला लमसम ह्याला?
हो, आता आपल्याला सुरू करताना 3 लाख खर्च आला होता.
3 लाख रुपये. म्हणजे ना ही पक्षी कुठून आणले तुम्ही?
हे पक्षी आणले ते आपण पुण्यावरून नेचर बेस्ट इथून.
अच्छा, पुण्यावरून आणलेत का?
हा.
चला पाहूत मित्रांनो, आणखीन इथं इकडं मुक्त संचार कोटा आहे कोंबड्यांचा. सर्व माहिती देतील आपलेच जवळ मित्र आहेत. बघा, एकदम मोठे मोठे तगडा कोंबडे आहेत बघा मित्रांनो. हे कसली ब्रीड आहे मस्तपैकी एकदम. डायरेक्ट अंडी वगैरे डायरेक्ट पिल्ले काढतात ना?
हा, आपण कोंबडी खालूनच पिल्ले काढतो.
कोंबडी अंडे खुडूक काढणारेच ती कुठं आहे सेक्शन?
हे सेक्शन आलं का इकडं?
कुठं आहे ती?
हे शेड मध्ये आहे सेक्शन.
बघा पहा मित्रांनो, आता हे कोंबड्याचा रेट काय आहे?
आता कोंबडा आता 1000-1200 रुपयाला कोंबडा विकतो हा.
हे ह्याच्यामध्ये मिक्स कसं काय ते बघा, ही अलग दिसायला, ही लाल.
मीटिंगचा कोंबडा. म्हणता हे गावरामध्ये कलर एक कलर, गावरामध्ये एक कलर कॉज मिळत नाही.
असं आहे का?
एक साईज एक कलर
एक साईज एक कलर मिळत नाही.
मिळत नाही गावरामध्ये कवाच. एक साईज म्हणलं की.
अनेक जागेला कोंबड्या आणल्यामुळं, अनेक हे अशामुळं असल्यामुळं अलग अलग कलरचे अलग अलग रंगीबेरंगी मिळतात,
हा हा हा, हे असं रंग सगळं मिक्स राहणार त्याच्यामध्ये.
मिक्स राहणार.
हा, प्युअर गावरामध्ये तुम्हाला एक कलर आणि एक साईज कवाच बघायला मिळणार नाही. हे खाद्यासाठी नियोजन आहे.
आतापर्यंत काही इन्कम वगैरे झालं का?
हो, आतापर्यंत आणलेला आपला इन्व्हेस्टमेंट निघाली कोंबड्याची.
2-3 लाख रुपये निघाले.
हो हो.
डायरेक्ट जागेवर सेल होते ना?
हा, जागेवरून सेल होते, व्यापारी तिथं.
अंडा
अंडे जागेवरून गिऱ्हाईक येते आपल्याला.
अंडे जागेवर.
हो हो.
अंड्याचा रेट काय चालू आहे?
अंडे 20 रुपयाला एक विकतो आपण ते.
20 रुपयाला एक.
हा, हे यांचं मोठ्या कोंबड्याचं राहण्याचं शेड.
ही राहण्यासाठी इथं मध्ये
हा,
अगदी चांगल्या प्रकारे राहण्याची सोय आहे मित्रांनो.
संध्याकाळी याच्यावर जाऊन बसतात वरी लाकडावर आणि तेलाच्या डब्यामध्ये अंडे देत येतात.
याच्यावर जाऊन बसतात संध्याकाळी. अंडे गोळ्या करण्यासाठी इथं डबे आहेत मित्रांनो काय या साईडला. अशा पद्धतीनं डब्यातून फक्त अंडे काढायचे आहेत मित्रांनो. इकडं काय आहे?
हे इकडं खुडू कोंबड्याचं सेक्शन आहे.
थोडं कोंबड्या सेक्शन आहे का ते? ते पाहूत नका मित्रांनो.
हा,
कोंबड्या अंडे देण्यासाठी बसतात मित्रांनो इकडं. हे डब्याचं नियोजन आहे. हा, ही संध्याकाळी वर बसण्यासाठी एकदम अति नियोजन केलेलं आहे ह्यांनी.
बघा, असं काहीतरी करा, माणसाला रोजगार मिळेल, काहीतरी केल्यामुळे धंदा होईल. असेच नवनवीन प्रयोग करत जावा. शेळी पालन म्हणा, कोंबडी पालन म्हणा, बदक पालन.
हे इकडं खुडूक कोंबड्या अंड्यावर बसलेले आहेत.
खुडूक कोंबड्या सेक्शन आहे का इकडं?
हा, इकडं आपण कोंबडी खालून पिल्ले काढतो आपण.
हा, पिल्ले काढणं लगेच इकडे चालू आहे मित्रांनो. एका कोंबडी खाली किती पिल्ले निघतात?
एका कोंबडी खाली आपण 15 ते 16 अंडे ठेवतो. ॲव्हरेज 13 ते 12 आपले पिल्ले निघतात.
एका कोंबडी खाली 10 पिल्ले निघालेले.
आज पिल्ले निघाले नाही तर आता 10 दिवस झाले कोंबडी बसून.
सगळे 10 दिवस झाले का?
हा, सगळे. हा.
एकदा बसतात तुम्ही कोंबड्या?
हा, एक वन टाइम बसतो आपण.
10 कोंबड्या, 10 एकदाच 10-15 कोंबड्या बसवायच्या.
हा, 10, 15, 20, 25 काय बसते.
वन टाइम बसले की एकदाच पिल्ले निघतात सगळे.
वन टाइम. हा, एकदाच.
अशा पद्धतीने इकडं मित्रांनो हे आहे.
हे इकडे पाण्याची सोय यांची.
HD आहे, त्याच्यामध्ये पिल्ले निघतात. ही पाण्याची सोय आहे. पाणी कशात भरून ठेवता का इकडं असं?
हा, हे बॅलर म्हणजे डबे आहेत पाणी पिण्यासाठी ही.
आता शेवग्याचा पाला टाकला खातील का बरं?
हा, शेवग्याचा पाला खूप आवडून खातात शेवग्याचा पाला सुद्धा.
टाका बरं ते.
शेवग्याचा पाला सुद्धा खूप आवडून खातात.
ही जाळी किती फुटाची उंच मारली आहे?
हे जाळी 8 फुटाचा कंपाऊंड केलेला आपण कडाने.
हा,
8 फूट कंपाऊंड आहे.
8 फूट कंपाऊंड आहे का?
हा, 8 फुटाचा कंपाऊंड आहे.
कोंबड्या तर ह्याच्या बाहेर जात नाहीत ना?
नाही नाही, बाहेर जात नाही तर.
आता ती वजनावर देता कसं देतात का? कोंबडा लय मोठा दिसायला लाल का?
हा, ते नगावरच कोंबडा ऐकतो आपलं. मोठा मोठा बारीक कोंबडा आहे, कोणताही कोंबडा नग बघूनच.
काय रेट आहे त्या कोंबड्याचा त्या मोठ्या?
आता तो मोठा कोंबडा ऐकतो कमीत कमी 1,500च्या पुढून कोंबडा ऐकतो.
1,500 का?
हा,
बर बर बर. किती 3 किलोच्या उपर वर निघाल का ती?
तर आपण 3 किलो पर्यंत जातो कोंबडा तो.
हा, बघा मित्रांनो, शेवग्याचा पाला कसा आवडीने खातात कोंबडे.
शेवग्याच्या पाल्यातून एकदम कॅल्शियम मिळते त्यांना, प्रोटीन मिळतं,
हा.
खूप आवडीने खातात पाला.
पहा मित्रांनो, इकडे ही शेवग्याची बाग आहे आणि इकडे असे उंच प्रकारे जाळी लावण्यात आलेली आहे. ही वर बी इकडे सावलीसाठी केलेलं सेक्शन आहे. आणि रात्री इथं ह्या ठिकाणी मध्ये पक्षी राहतात, सेफ्टीने राहतात का ताकी बाहेरून मांजराचा म्हणा, कशाचा पक्षाचा त्रास, कुत्र्याचा त्रास होऊ नये म्हणून ह्यासाठी मध्ये बंदोबस्त आहे. आणि हे रोडच्या कडला असल्यामुळं काय इथं मार्केटिंगला द्यायला जायची गरज नाही. इथल्या इथं जाग्यावरून कोणी बी येऊन घेऊन जाऊ शकतं. अंडे म्हणा, कोंबडी म्हणा, काही पण इथूनच घेऊन जाऊ शकतात आणि ह्या जाग्यावरूनच प्रॉफिट होतं. 2-3 लाख रुपये इन्व्हेस्ट केले तर तेवढे पैसे ह्याचे निघाले तर आणखीन प्रॉफिटमध्ये धंदा आहे. जर कुणाला एकदाच जर पिल्ले वगैरे न्यायचं असलं किंवा अंडे जर न्यायचं असलं, मान लो शेडच नवीन टाकायचे बाबा, अशा जर कुणाला काही करायचं असलं तर ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधा. तुम्ही नंबर सांगा तुमचा, सांगा नंबर.
हो, माझा नंबर आहे 7276 44 11 43.
72 76 72 76 43
7276 44 11 43.
44 44 11.
7276 44 11 43 हा माझा मोबाईल नंबर आहे.
हां, ठीक आहे.
पुन्हा जर पिल्ले जर पाहिजे असेल तर लहान मिळतील का?
हो, पिल्ले आपल्याकडे अवेलेबल पिल्ले असतील, मिळतील.
कसं किलोवर देता का नगावरती बारके पिल्ले?
नाही, नाही, पिल्लू आपल्याला नगावर असतं पिल्लू.
नगाला केवढ्याला पिल्लू होती बारका?
हा, एक महिन्याचं पिल्लू आपल्याकडे 150 रुपये रेट आहे.
एक महिन्याचं पिल्लू 150 रुपये का?
हा, आणि एक महिन्याच्या खालचं पिल्लू आपण देत नाही.
असं आहे का? एक महिन्यानंतरचं पिल्लू 150 रुपये.
हा, एक महिन्याचं पिल्लू 150 रुपयाला. आणि पिल्ले आधी ज्याला पाहिजे, पिल्ले पाहिजे असतील त्याला आपल्याकडे आधी बुकिंग करायची.
असं आहे.
बुकिंग केल्यानंतर आपल्याला
बुकिंग म्हणजे किती करायचं पिल्ले?
किती बी करा, तुमच्या मनाला 100 करा, 100, 200, 500, त्यानुसार आपण बुकिंग करतो.
50, 30, 40. हां हां, बुकिंग केल्यानंतर भेटतील. हां,
हा, बुकिंग केल्यानंतर आपल्याकडे पिल्ले मिळतील.
ठीक आहे मित्रांनो, जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटतील. Thank you, धन्यवाद मित्रांनो.